Love Story भाग पंचवीस. दुसऱ्या दिवशी रितू उठून तिचं आवरून खाली किचनमध्ये आली. मोठी आई नाश्त्याची तयारी करत होत्या. रितू मोठ्या आईजवळ जात म्हणाली, मोठी आई, मला सांग ना, मी पण मदत करते. नाही, झालंय सगळं. तुझं आवरून घे ऑफिससाठी, हे मी करते, मोठ्या आईने म्हटले. बरं. मोठी आई, सियाला आज पण घरीच आराम करू दे. उद्या किंवा परवा बघू शाळेत पाठवायचं की नाही ते. मी तिच्या टीचरला कळवलं आहे तसं. त्यामुळे राहू दे तिला घरीच, रितू म्हणाली. तिच्या आवाजात सियाची काळजी स्पष्ट दिसत होती. ते तुझं तू ठरव, मी काय बोलणार यात, मोठी आई किंचित नाराजीने म्हणाली. मोठी आई, अजून रागावली आहेस का? अगं मी खरंच मुद्दामून नाही केलं. माई, तन्वी, काकी, तन्मय सगळेच किती खुश होते तू त्यांच्याकडे गेली म्हणून. आणि असंच तुला मध्येच बोलावून घेतलं असतं तर ते बरोबर दिसलं नसतं. आणि तुम्ही एवढ्या वर्षांनी भेटलात, मग मी कसं बोलवणार होते? तूच सांग, रितू समजावत म्हणाली. तिच्या डोळ्यात आर्जव होतं. आणि सियासोबत आम्ही सगळे होतो ना. तिला फक्त व्हायरल फीवर होता. तरीही तुला माझा राग आला असेल तर मी तुला सॉरी बोलते, रितू म्हणाली. तिचा आवाज थोडा कातर झाला. मोठ्या आईला तिचं म्हणणं पटलं. पण निदान सियाविषयी कळवायचंच तरी असं त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. मोठी आई, मग तू सारखी काळजी करत राहिली असतीस, तुझं तिथे मन लागलं असतं का? रितूने विचारले. हं, बरोबर बोलतेय तू. पण यापुढे तू असं करणार नाहीस. जे काही असेल ते तू मला सांगायचंस, मोठ्या आईने मान्य करत म्हटले. पण त्यांच्या आवाजात थोडा अधिकार होता. हो नक्की. पण आता तेवढं माफ कर, रितू लाडात म्हणाली. हं, बरं. सिया उठली नाही का अजून? मोठ्या आईने विचारले. नाही गं, मी उठवते तिला जाऊन. तिचं चॉकलेट मिल्कशेक बनवते आणि उठवते तिला, रितू म्हणाली. तू बनव मिल्कशेक, मी उठवते तिला, मोठी आई म्हणाली. रितू सियाचा मिल्कशेक बनवायला किचनमध्ये गेली तसं मोठी आई सियाला उठवायला तिच्या रूममध्ये गेल्या. थोड्या वेळात त्या सियाला फ्रेश करून खाली घेऊन आल्या.
सगळेजण बसून गप्पा मारत नाश्ता करत होते. सियाच्या आवडीचा नाश्ता असल्याने ती मस्तपैकी नखरे न करता पटापट खात होती. सुहास पण सियाची विचारपूस करायला आला होता. तो दोन दिवस ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गेला होता. आज सकाळी जसं त्याला त्याच्या आईकडून समजलं तसं तो लगेच सियाला बघायला आला होता. रितू त्यालाही नाश्ता वाढते. तो आल्याने सियाची मस्ती सुरू झालेली. आज स्कूललाही जायचं नसल्याने मॅडम एकदम खुशीत होत्या. तिला औषधं देऊन मोठ्या आईला सियाच्या दुपारच्या औषधांचा डोस समजावून सांगते आणि बाकीचं सगळं आवरून ती ऑफिसला निघते. तन्मयच्या घरी वातावरण तसंच मस्त खेळीमेळीचं होतं. तन्मय तन्वीला चिडवायचा एकही चान्स सोडत नव्हता. त्याला त्यात साथ त्याची आजीच देते म्हटल्यावर कोण काय बोलणार? पण सगळे खूप खुश होते. तन्मयने लक्ष घातल्यामुळे एंगेजमेंट एवढ्या ग्रँड पद्धतीने पार पडली होती. सगळीकडे तन्वी आणि रिषभच्या एंगेजमेंटचीच चर्चा होती. डोळे दिपवणारा तो समारंभ आयोजित केला गेला होता. मीडियाने तर प्रत्येक गोष्ट आपल्या कॅमेऱ्यात टिपली होती. सगळ्या न्यूज पेपर, सोशल मीडिया साईट्सवर, टेलिव्हिजनवर तन्वी आणि रिषभ दोघांच्या फॅमिलीचे फोटोज तर काहींवर व्हिडिओज दाखवत होते. जे त्या एंगेजमेंटला येऊ शकले नाही त्यांनी गिफ्ट्स आणि बुकेज पाठवलेले, तर जवळच्या लोकांनी पर्सनली फोन करून शुभेच्छा दिल्या होत्या. तन्वीची सुट्टी असल्याने ती आज घरीच होती. त्यामुळे तन्मयसोबत ऑफिसला जाण्यासाठी तयार झाली. तन्वी ही अधूनमधून जेव्हा तिला सुट्टी असायची, घरी बसून कंटाळा यायचा तेव्हा ऑफिसला जायची. थोडं थोडं काम समजून घ्यायची. तिच्या नावावर अर्धे शेअर्स असल्याने तिलाही सगळं यायला हवं हा तिच्या डॅडचा हट्ट होता. तन्वीलाही आवडायचं. तन्मय आणि रिषभ असल्याने ते तिला सगळं नीट शिकवत होते. आणि आता ऑफिसमध्ये रितू असल्याने तिला तिची कंपनी मिळणार होती. तन्वी, तिचे डॅड आणि तन्मय तिघेही ऑफिसला निघून आले. दोन दिवस ऑफिसमध्ये एंगेजमेंटमुळे तन्मयला नीट लक्षच द्यायला भेटलं भेटलं नव्हतं. शिवाय काही क्लायंट्ससोबतच्या मीटिंगही पेंडिंग होत्या. त्या त्याने त्याच्या असिस्टंटला सांगून लाईन अप करून घेतल्या होत्या. तर त्यामुळे आज त्याचा पूर्ण दिवस त्यातच जाणार होता. ऑफिसमध्ये सगळे आपापल्या कामात बिझी होते. तन्वीला बघून सगळे तिला ग्रीट करत होते. रितूने तिला गुड मॉर्निंग विश करत स्माईल दिली. तन्वी पण तिला गुड मॉर्निंग विश करते आणि तन्मयसोबत ती त्याच्या केबिनमध्ये जाते. ते गेल्यावर सगळे कालच्या एंगेजमेंटबद्दल बोलत होते. त्याचे डॅडही त्यांच्या केबिनमध्ये जाऊन कामाला लागले.
तन्मय असल्याने त्यांना माहीत होतं तो तन्वीची नीट काळजी घेईल म्हणून. त्यांना त्याची चिंता नव्हती. ते निवांतपणे त्यांचं काम करायला घेतात. तन्मय थोड्या वेळाने रितूला त्याच्या केबिनमध्ये बोलवतो. रितूही लगेच त्याच्या केबिनमध्ये जाते. रितू, माझं एक काम आहे तुझ्याकडे. तन्वी आज ऑफिसचं काम शिकायला आली आहे. अधूनमधून तिला जसा वेळ मिळेल तशी ती येतच असते. तू तिला तू ज्या प्रोजेक्टवर काम करत आहेस त्याचे सगळे डिटेल्स दे आणि काम कुठपर्यंत आलंय, किती बाकी आहे ते सगळं समजावून सांग. आणि हो, तू आज माझ्याच केबिनमध्ये बसून काम कर. मी विलासला इथे सेटअप करायला सांगतो. माझ्या आज खूप साऱ्या मीटिंग्स पेंडिंग आहेत, तर आज मी त्यात बिझी असेन. त्यामुळे तू आज तन्वीला हँडल कर, तन्मय तिला म्हणाला. ओके सर, रितूने शांतपणे म्हटले. तन्वी, मी नाही तर रितूसोबत गप्पा मारत बसू नकोस. नंतर मला तू सगळ्या डिटेल्स द्यायच्या आहेस, तन्मयने तन्वीला बजावले. खडूस, असं पुटपुटत तन्वीने तोंड वाकडं केलं. तन्मयने तिच्या डोक्यात हलकी टपली मारत कामाच्या बाबतीत नो एक्सक्यूज असं बोलत तिला वॉर्न केलं. नंतर तन्मय विलासला रितूसाठी त्याच्या केबिनमध्ये सेटअप करायला सांगून त्यांना काय हवं नको ते बघायला सांगून त्याच्या मीटिंगसाठी निघून गेला. तन्वी आणि रितू दोघी पण कामाला सुरुवात करतात. रितू तिला एक एक गोष्टी समजावून सांगत होती आणि तन्वीही मन लावून शिकत होती. पण मध्येच त्यांच्या गप्पाही चालू होत्या. लंच टाइम कधी झाला हे त्यांना समजलंच नाही. विलास त्यांना आठवण करून द्यायला येतो तेव्हा त्या दोघींना भुकेची जाणीव होते. काम बाजूला ठेवून ते कॅन्टीनमध्ये जेवायला जातात. तन्वीला रिषभचा कॉल येतो म्हणून ती त्याच्याशी बोलत मागेच राहिली. ती येत असताना सगळे रितूकडे बघत कुजबुजत होते. तिला थोडं कसंतरीच वाटलं. ती त्यांना इग्नोर करत रितू तिच्या ग्रुपला जॉईन झाली. तिचा ग्रुपही कॅन्टीनमध्ये असल्यापासून सगळं ऐकत होता. गाईज, आपण रितूला घेऊन बाहेर लंचला जाऊया. तसंही इथे थांबून काही फायदा नाही, प्रितेश म्हणाला. त्याच्या आवाजात नाराजी होती. हो, तू बरोबर बोलतेय. ह्यांच्या नादी लागून काहीच फायदा नाही. आज ट्रीट माझ्याकडून, स्नेहा म्हणाली. ओके, आपण तिला डिपार्टमेंट कडूनच पिकअप करूया, असं म्हणत ते उठणार इतक्यात समोरून त्यांना रितू येताना दिसली. ती येऊन त्यांना जॉईन झाली. तिलाही आज कॅन्टीनचं वातावरण थोडं वेगळं वाटलं. सगळे तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. गर्ल्स तर आपापसात कुजबुजत तिच्याकडे रागाने बघत होत्या.
त्यातल्याच काही गर्ल्सचा आवाज तिच्या कानावर पडतो. बघितलं, मी बोलत होते ना तुला. हिला हे सगळं सरांची फॅमिली फ्रेंड असल्यामुळे मिळालं आहे. हा प्रोजेक्ट, ती पोझिशन, ते प्रमोशन. सरांच्या घरच्यांना हिने गोड गोड बोलून जाळ्यात अडकवलं आहे. म्हणून तर प्रत्येक वेळी पुढे पुढे करत असते. तिला दुजोरा देत त्याच ग्रुपमधली दुसरी मुलगी म्हणाली. हो ना, मोठे सर पण त्या दिवशी किती कौतुक करत होते तिचं. आणि तू काल बघितलं ना कशी तन्वी मॅमच्या पुढे पुढे करत होती. आणि आज तर चक्क सरांच्या केबिनमध्ये जाऊन बसली आहे. काय नशीब असतं ना एकेकाचं. आणि आपण अजून आहोत त्याच पोझिशनला. आपल्याला नाही ना असं कोणाच्या मागे मागे करता येत. तिसरी मुलगी म्हणते. रितू, तू नको लक्ष देऊ त्यांच्याकडे. प्रितेशने तिला धीर दिला. पण रितूच्या मनात सारखे तेच शब्द घोळत होते. मी माझ्या मेहनतीने सगळं केलं. त्यासाठी रात्ररात्र जागून काम केलं. पण मी तन्वीबरोबर दिसले म्हणून माझी मेहनत कुठेच दिसत नाही का? फक्त ओळख आहे म्हणून मला प्रोजेक्ट मिळाला ही समज आहे या सगळ्यांची. तन्मय सर त्यांना का मध्ये घेतायत? माझे नाव त्यांच्याबरोबर लावून माझी काही चूक नसताना बदनामी होतेय. या सगळ्या विचाराने रितूच्या डोळ्यातून पाणी यायला लागले. तिच्या चेहऱ्यावर ती दुखावली गेल्याचे भाव स्पष्ट दिसत होते. तन्वी कॉल ठेवून रितूजवळ आली तसा तिलाही हा सगळा प्रकार कळला. तिने त्या सगळ्यांकडे एक रागीट कटाक्ष टाकला. तशा सर्वांनी माना खाली घातल्या. रितू दुखावली गेल्याने ती काहीच बोलत नव्हती. फक्त मान खाली घालून उभी होती. तन्वीला मात्र त्या मुलींचा आणि बाकी सगळ्यांचाच राग आलेला. याविषयी तन्मयबरोबर बोलावं म्हणून ती रितूचा हात पकडून तशीच तन्मयच्या केबिनकडे वळली. तन्मय पाच मिनिटांपूर्वीच केबिनमध्ये आलेला. रितू आणि तन्वी लंच ब्रेक असल्याने त्या लंचला गेल्या असतील असे त्याला वाटले. त्यामुळे त्याने त्याकडे जास्त लक्ष दिले नाही. तन्वी रागातच केबिनमध्ये आली आणि त्याला बाहेर चालत असलेल्या गॉसिपविषयी सांगितलं. तन्मयलाही हे ऐकून खूप राग आला. त्याने घाईतच त्याच्या सेक्रेटरीला कॉल करून बाकीच्या मीटिंग पोस्टपोन करायला सांगत सगळ्या स्टाफ मेंबरला त्याच्या केबिनबाहेर बोलवायला सांगितलं. स्पेशली त्या मुलींना जे रितूविषयी गॉसिप करत होत्या. थोड्याच वेळात सगळे त्याच्या केबिनबाहेर हजर होते. अचानक त्याने सगळ्यांना का बोलावलं आहे हे कोणालाच कळत नव्हते. सगळीकडे कुजबूज चालू होती. तन्मयने रितूचा हात पकडून तिला बाहेर घेऊन आला. तन्वीही त्यांच्या मागेच होती. आता थोडा थोडा अंदाज काहींना येत होता, पण जे कॅन्टीनमध्ये त्यावेळेला नव्हते त्यांच्या चेहऱ्यावर मात्र अजून प्रश्नचिन्ह होतं. त्याला बघून सगळे शांत झाले. तन्मयने सगळ्यांवर एक नजर फिरवून रितूकडे पाहिले. बिचारी मान खाली घालून उभी होती. दुखावली जी गेली होती. तिला असे मान खाली घालून उभं राहिलेलं बघून तन्मयला पण वाईट वाटले आणि त्या मुलींचा आणि असा विचार करणाऱ्यांचा सगळ्यांचाच त्याला राग आला. तन्मय स्वतःला नॉर्मल ठेवत बोलू लागला. मी इथे तुम्हाला का बोलवलंय हे तुम्हाला कळले असेलच. तुम्ही सगळे ऑफिसमध्ये काम करायला येतात, त्याचाच पगार घेतात सगळे, बरोबर ना? मग तुम्ही आपल्या कामाशी काम ठेवले तर बरं होईल. तुमच्या अशा वायफळ चर्चेमुळे जर ऑफिसचं वातावरण खराब होत असेल आणि त्यामुळे कोणी हर्ट होत असेल तर हे मला चालणार नाही. माझ्यासाठी इथे काम करणारा प्रत्येक एम्प्लॉई सारखाच आहे. जो मेहनत करेल, आपल्या कामात उत्तम असेल त्याला आपल्या ऑफिसमध्ये कायम प्रोत्साहन दिले जाते आणि त्या व्यक्तीला पुढे जाण्याच्या संधी मिळतात. हे तुम्हाला मी नव्याने सांगण्याची गरज नाही, बरोबर ना? कोणी माझे क्लोज फ्रेंड्स, फॅमिली फ्रेंड्स आहेत म्हणून ते माझ्या जवळचे आहेत, त्यांना मी पुढे नेणार, पोझिशन, पॉवर देणार, असले प्रकार इथे कधीच झाले नाही आणि पुढे होणारही नाही. आज माझ्या कानावर काही गोष्टी आल्या आहेत. मी नाव नाही घेणार, पण ज्यांना कोणाला प्रॉब्लेम असेल त्यांनी आत्ता ह्या क्षणाला हे ऑफिस सोडले तरी चालेल. उगाच कोणाचेही नाव अशा प्रकारे बदनाम केलेले मला चालणार नाही. उगाचच कोणाची बदनामी करण्याचा इथे कोणालाही अधिकार नाही. इथे जो तो त्याच्या कामामुळे, हार्डवर्कमुळे, स्किल्समुळे त्याला दिल्या गेलेल्या पोझिशनवर आहे. परत रितूविषयी किंवा कोणत्याही एम्प्लॉईविषयी असे काही घडले आहे, त्याची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला आहे असे आढळले तर मला दोन मिनिटं लागणार नाही माझा निर्णय घ्यायला. तन्मय त्या मुलींवर नजर रोखत म्हणतो. आणि मला कोणीही अडवू शकत नाही. त्यामुळे सगळ्यांनी ही शेवटची वॉर्निंग आहे समजा हवं तर. नंतर कोणतेही एक्सक्युजेस ऐकले जाणार नाही. Got it?
Now go back to your work. तन्मयने कडक स्वरात म्हटले. तन्मयच्या आवाजाने सगळेच घाबरले होते. कारण पहिल्यांदा त्याच्या आवाजाचा टोन इतका वाढला होता. तन्वीनेही तिच्या भाईला पहिल्यांदा एवढ्या रागात पाहिलं होतं. सगळे त्यांच्या कामाला लागले. तन्मय केबिनमध्ये येऊन त्याच्या चेअरवर बसला आणि थोडं पाणी पिऊन त्याने स्वतःचा राग शांत केला. पुढचे काही दिवस असेच शांत निघून जातात. ऑफिसमधलं वातावरणही आता ठीक होतं. मोठ्या आईला गावावरून कॉल येतो. त्यांना सगळे घरचे गावी बोलवत असतात. पावसाळा जवळ आल्याने शेतीच्या कामांनाही सुरुवात होणार असते. त्यामुळे त्यांना आता गावी जाणं भाग असतं. तीन दिवसांनी त्या परत गावी निघून जाणार असतात. सुहास त्यांची तिकीट काढून आणतो.